नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अमोल सुरेश चव्हाण, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी 2 महिन्यापूर्वी ट्रॅक्टर घेतलेला आहे. आपल्याकडं 1 एकर बाग आहे. उर्वरित पिकामध्ये आपण तूर, हरभरा किंवा आपलं मूग अशा पद्धतीने आपण पिकं घेतो. यासाठी आपण हा ट्रॅक्टर घेतलेला आहे. आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचं कारण आपल्याला लय मोठा पण घ्यायचा नव्हता आणि लय छोटा पण घ्यायचा नव्हता, की आपल्याला मध्यम स्वरूपाचा काम करण्याच्या हिशोबाने आपण ट्रॅक्टर घेतलेला आहे. आपल्याकडे क्षेत्रात सगळ्या मेहनती करावं लागते, त्यांना रोटर करावं लागते, पाळी पेरणी काय वगैरे असेल ते आपल्या आपल्या पद्धतीनं हाताळता येण्यासाठी आपण छोटा मध्यम स्वरूपाचा घेतलेला आहे. हा ट्रॅक्टर 3 पिस्टनचा आहे. मी स्वतः नांगरट केलेली आहे. हे ट्रॅक्टर हा ना म्हणजे बाकीच्या ट्रॅक्टरसारखा असा व्हायब्रेशन होत नाही किंवा डबडब वाजत नाही. त्यामुळं मी स्वतः चालवलेला आहे. 3 एकर नांगरट मी स्वतः केली, त्यामुळे काय अडचण आली नाही. ह्याला ॲव्हरेज पण चांगला आहे आणि 6 वर्षाची पण वॉरंटी आहे. महिंद्रा कंपनीने खूप सुंदर असा ट्रॅक्टर बनवलेला आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा ट्रॅक्टर खरेदी करावा. धन्यवाद. महिंद्रा टप हरदम.